महापालिका प्रशासनाने प्लास्टिक विरोधी कारवाईला पुन्हा सुरुवात केली आहे. पहिल्या दिवशी गुरुवारी सतरा दुकानांची तपासणी झाली. यापैकी सहा दुकानांवर प्रत्येकी पाच हजार रुपये याप्रमाणे तीस हजार रुपये दंडाची कारवाई झाल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. महापालिकेची विशेष स्वच्छता मोहीम संपल्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी प्लास्टिक विरोधी कारवाई सुरू करणार असल्याचे जाहीर केले होते. त्यानुसार मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे यांच्या नियंत्रणाखाली कारवाईला सुरुवात झाली. झोन कार्यालयातील आरोग्य निरीक्षकांनी बाळीवेस, टिळक चौक, भद्रावती पेठ येथील दुकानांची तपासणी केली. झोन सात मधील कर्मचाऱ्यांनी पंधरा आस्थापनांची तपासणी केली. तीन ठिकाणी बंदी असलेले प्लास्टिक आढळून आले. यावर पंधरा हजार रुपये दंडाची कारवाई झाली. पाच किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले. झोन आठ कडून दोन दुकानांवर दहा हजार रुपये कारवाई झाली. देगाव भागामध्ये एका दुकानात प्लास्टिक आढळून आले. यावर पाच हजार रुपये दंडाची कारवाई करण्यात आली.